नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा.
विरोधकांनी गेल्या 40 वर्षात केलेल्या कामांच्या बेरजेपेक्षा भाजपच्या 4.5 वर्षातील कामांची बेरीज अधिक आहे. त्यामुळे त्यांच्या टीकांचा समाचार आम्ही निवडणुकीतच घेऊ, असा टोला कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष खासदार संजय काका पाटील यांनी लगावला. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी काही दिवसांपूर्वी तासगावात सभेदरम्यान भाजप आणि खासदार विकास कामांची खोटी माहिती देत आहेत, विकास झालाच नाही असा आरोप केला होता. त्याबद्दल संजय काका पाटील म्हणाले की तासगावला केवळ 7 लाख रुपयांच्या विकास कामाच्या उद्घाटनाला विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेत्यास बोलावलेलं जातं. त्याच्या कार्यक्रमांना 200-250 लोक उपस्थित नसावेत, यातच सर्व काही स्पष्ट दिसतं. रस्ते, पाणी योजनांसह विविध योजनांसाठी गेल्या 4.5 वर्षात 20,000 कोटी रुपयांवर अधिक रुपयांची कामं झालेली आहेत, त्याचा आरसाच समोर आहे. गेल्या 40 वर्षात विरोधकांच्या कार्यकाळात जेवढी विकास कामं झाली त्याचा आणि गेल्या 4.5 वर्षात भाजप सत्तेत जिल्ह्यात झालेल्या विकास कामांचा हिशोब जनताच करेल, त्यानुसार जनताच कामं झाली की नाही हे ठरवेल. युवा नेते गोपीचंद पडळकर यांना भाजपमधीलच एका गटातून बळ दिलं जातं. भाजपमध्ये गटबाजी असल्याबद्दल विचारता ते म्हणाले, पडळकर हे पक्षातून बाहेर गेलेले आहेत. शिवाय जे कोणी लोक माझ्यावर टीका करतील त्यांच्याकडे लक्ष देण्यापेक्षा, त्यासाठी ऊर्जा खर्च करण्यापेक्षा चांगल्या कामावर ती खर्च करण्यास माझी पसंती देईन. नागज येथे 23 डिसेंबर रोजी सकाळी 11:30 वाजता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय रस्ते वाहतूक व दळणवळण मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते 7,000 कोटी रुपयांच्या राष्ट्रीय महामार्गाच्या विविध कामांचं भूमिपूजन करण्यात येणार आहे. पाणी योजनांच्या 4,000 कोटी रुपयांच्या कामांचंही भूमिपूजन यावेळी होणार आहे, असं संजय काका पाटील यांनी सांगितलेलं आहे. 1.5 महिन्यापूर्वी फलटण तालुक्यातील सालपे येथील सौ शांताबाई जयवंत खरात या वृद्धेवर हल्ला करून तिचा खून करून तिच्या गळ्यातील मणिमंगळसूत्र पळवून नेणाऱ्या पोलिसांच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार रोहित उर्फ तकचिवया पवार याला स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागानं जेरबंद केलंय. याबाबत अधिक माहिती अशी आहे की 29 डिसेंबर 2018 रोजी मध्यरात्री 2 ते 3 वाजण्याच्या सुमारास सौ शांताबाई जयवंत खरात या घराबाहेर लघुशंकेसाठी आल्या असता अज्ञाताने त्यांच्यावर धारदार शस्त्राने हल्ला करून त्यांचा खून करत त्यांच्या गळ्यातील मणिमंगळसूत्र चोरून पलायन केलं होतं. या प्रकरणाचा तपास करत असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस उपनिरीक्षक प्रवीण शिंदे, बिरोबा नरदे, संदीप पाटील, सागर टिंगरे हे इस्लामपूर येथे जबरी चोरी आणि घरफोडी यातील आरोपींचा शोध घेण्यासाठी गेले असता नरदे यांना फलटण येथील गुन्ह्यातील रेकॉर्डवरील गुन्हेगार रोहित उर्फ तकचिकऱ्या पवार हा वाळवा येथे संशयितरित्या फिरत असल्याची माहिती बातमीदारांमार्फत मिळाली. त्यानंतर पथकाने त्यास ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता त्याने त्याचा साथीदार मुक्या भीमराव पवार, चंद्या जल्या पवार, बाप्या परड्या शिंदे, नकट्या तुक्या शिंदे यांच्या मदतीने 29 ऑक्टोबर 2018 रोजी सालपे या ठिकाणी केलेल्या गुन्ह्यांची कबुली दिली आहे. या गुन्ह्याबाबत खात्री केल्यानंतर वरील संशयितांनी लोणंद पोलीस ठाण्यात गुन्ह्यांची कबुली दिलेली आहे. रोहित पवार यास पुढील तपासासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग सातारा यांच्या ताब्यात देण्यात आलाय. तसेच सालपे येथील गुन्ह्यातील आरोपींनी अशाच प्रकारे खंडाळ्याजवळील आर्वे येथे एका घरामध्ये घरफोडी करून महिलेचं मणिमंगळसूत्र चोरल्याचीही कबुली दिलेली आहे.
भाजपचे खासदार, आमदार व महापौर यांच्यामध्ये समन्वय नाही, त्यामुळे मिरजेतील 3 रस्त्यांची कामं कोणाकडे आहेत असं स्पष्ट होत नाही. शास्त्री चौक ते मिशन हॉस्पिटलपर्यंतचा रस्ता महापालिका करणार असल्याचं सांगितलं जातं, तर आमदारांनी हा रस्ता राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून केला जाणार असल्याचं सांगितलं जात आहे. रस्त्याचं काम कोणाकडे आहे स्पष्ट करावं. लोकसभा व विधानसभा डोळ्यासमोर ठेवून भाजप अशी रस्त्यांची उद्घाटनं घेत आहेत, अशी टीका miraj कृती समितीनं केलेली आहे. मिरजेच्या विद्यमान आमदारांनी शास्त्री चौक ते मिशन हॉस्पिटल रोड हा राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून केलं जाणार आहे असं सांगतात, परंतु महापौर यांनी हा रस्ता महापालिका करणार असल्याचं सांगितलं जात आहे. नेमका हा रस्ता कोण करणार आहे हे नागरिकांना स्पष्ट केलं पाहिजे. जिल्ह्याचे खासदार हे सांगतात, आमदार वेगळं सांगतात, महापौर वेगळं सांगतात, तिन्हीमध्ये समन्वय नाही. त्यामुळे नागरिकांमध्ये संभ्रमावस्था करण्याचं काम खासदार, आमदार आणि महापौर करीत आहेत. नागरिकांना हा रस्ता लवकरात लवकर व्हावा ही अपेक्षा, परंतु तुमच्यामध्ये समन्वय नसल्यानं हा रस्ता होणार की नाही असाही प्रश्न उपस्थित होत आहे. आमदार, खासदार आणि महापौरांनी पहिल्यांदा समन्वय साधून मगच उत्तरं द्यावीत. नागरिकांना वेगवेगळी उत्तरं देऊन संभ्रमावस्था निर्माण करण्याचं काम बंद करावं. लवकरात लवकर हा रस्ता दुरुस्त करावा, अन्यथा जनता रस्त्यावर उतरल्याशिवाय गप्प बसणार नसल्याचा इशाराही समितीच्या वतीनं देण्यात आलेला आहे. आद्य क्रांतिकारक नरवीर उमाजी नाईक खरे क्रांतिकारक होते, त्यांना शासन मान्यता मिळवून देण्याचं काम भाजपच्या राज्य सरकारनं केलेलं आहे. रामोशी समाजाच्या विविध मागण्यांसह आरक्षणाचा प्रश्न सोडवण्यासाठी भाजप सरकार पाठपुरावा करणार आहे. छत्रपती शिवरायांचं गुप्तहेर बहिर्जी नाईक यांच्या स्मारकाच्या कामासाठी शासनाचे पूर्ण सहकार्य देऊ असं प्रतिपादन राज्याचे कृषी व पणन राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी वाळव्यात बोलताना केलंय. जय मल्हार क्रांती संघटना संलग्न नरवीर उमाजी नाईक संघटनेच्या वतीनं रामोशी समाजाचा राज्यस्तरीय मेळावा वाळव्यातील देवकर हॉल येथे संपन्न झाला. हुतात्मा संकुलाचे नेते वैभव नायकवडी मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी होते. इस्लामपूरचे नगराध्यक्ष निशिकांत पाटील, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख, उपाध्यक्ष सुहास बाबर, जिल्हा परिषदेचे सदस्य प्रमोद शेंडगे, दूध संघाचे अध्यक्ष गौरव नायकवडी, जय मल्हारचे दौलत चितोळे, शरद लाड, जयसिंग चव्हाण, कोमल चव्हाण उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते हुतात्मा किसन अहिर, नाना पाटील यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केल्यानंतर हुतात्मा चौकातील संघटनेच्या नामफलकाचं उद्घाटन करण्यात आलंय. नामदार सदाभाऊ खोत म्हणाले, छत्रपती शिवरायांचे गुप्तहेर बहिर्जी नाईक यांच्या स्मारकाचं काम दौलत नानांनी हातात घ्यावं, त्यांना शासनाचं पूर्ण सहकार्य देऊ. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे ब्राह्मण आहेत, त्याची विरोधक सातत्याने चर्चा करतात, परंतु मराठा आंदोलनाला न्याय देत मराठा आरक्षण मुख्यमंत्री ब्राह्मण होते म्हणूनच जाहीर झाले. कित्येक वर्ष मराठा मुख्यमंत्री होते, पण हे मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवू शकले नसल्याचा टोलाही त्यांनी यावेळी बोलताना लगावला. खानापूर तालुक्यातील वेजेगाव येथे 2 गटात झालेल्या हाणामारी प्रकरणी 16 जणांविरोधात विटा पोलिसात गुन्हा दाखल झालेला आहे. याबाबत दोन्ही गटांनी परस्पर विरोधी फिर्यादी दिलेल्या आहेत. याबाबत कांताबाई उत्तम पाटोळे यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलेलं आहे की आपणास संपत वामन पाटोळे, सचिन सुरेश पाटोळे, तायडा सुरेश पाटोळे, लक्ष्मी विजय संजय पाटोळे, सिंधुताई किसन पाटोळे, वंदना संपत पाटोळे, अजय विश्वास पाटोळे व संजय किसन पाटोळे यांनी संगनमत करून शिवीगाळ व लाथाबुक्क्यांनी मारहाण करून 15,000 रुपये किमतीचे 1 तोळे वजनाचे सोन्याचे डोरले हिसडा मारून जबरदस्तीने चोरी करून नेल्याचं म्हटलंय. तसेच उत्तम पाटोळे यांना देखील मारहाण केल्याचं म्हटलंय. संपत वामन पाटोळे यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलेलं आहे की उत्तम शिवाजी पाटोळे, कांताबाई उत्तम पाटोळे, अनिता बालाजी पाटोळे, आनंदा पांडुरंग पाटोळे, पोपट आनंदा पाटोळे, गब्बर वसंत पाटोळे, शांताबाई शिवाजी पाटोळे व आनंदा परसू पाटोळे या सर्वांनी संगनमत करून शिवीगाळ व लाथाबुक्क्यांनी व काठीने मारहाण केली आहे. तर लक्ष्मी संजय पाटोळे यांच्या गळ्यातील अर्धा तोळ्याचे 7,500 रुपये किमतीचे डोरले उत्तम शिवाजी पाटोळे यांनी हिसडा मारून जबरदस्तीने चोरून नेल्याचं म्हटलेलं आहे. दोन्ही गटाच्या परस्पर विरोधी फिर्यादी दाखल झाल्या असून दोन्हीकडील 16 जणांविरोधात विटा पोलिसात गुन्हा दाखल झालेला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक धनाजी पिसाळ हे करीत आहेत. वाळवा तालुक्यातील नरसिंहपूर येथील रमेश मोहन पाटील यांनी पोलीस अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांची मारहाण केली नसल्याचं निष्पन्न झालंय. तसा कबुली जबाब त्यांनी दिल्यानं फिर्यादीला मारहाण झाल्याच्या चर्चेला पूर्णविराम मिळाला. नरसिंहपूर येथे थकीत वीज बिल वसूल करण्यासाठी गेलेला वायरमन राहुल महादेव जाधवनं बिलाची मागणी केली असता रमेश पाटील याने लाथाबुक्क्यांनी मारहाण केली होती. याबाबतची फिर्याद वायरमन राहुल जाधव यांनी इस्लामपूर पोलिसात दिली होती. शासकीय कामात अडथळा केल्याप्रकरणी इस्लामपूर पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आला. याची माहिती समजताच रमेश पाटील हे कुटुंबियांसह वायरमनच्या विरोधात तक्रार देण्यासाठी इस्लामपूर पोलिसात शनिवार दिनांक 15 डिसेंबर रोजी दुपारी 5च्या सुमारास आले होते. त्यावेळी संशयित आरोपी रमेश पाटील यास गार्डरूमच्या बाहेर बसवण्यात आलं होतं. दरम्यान त्याला फिट आल्यानं तो जागीच कोसळला. त्याला खासगी दवाखान्यात उपचारार्थ दाखल करण्यात आलं. त्यावेळी नातेवाईकांनी पोलिसांकडून मारहाण झाल्याचं सांगितलं. नातेवाईकांच्या आरोपावरून पोलीस अधीक्षक सुहेल शर्मा यांनी घटनेबाबत चौकशीचे आदेश पोलीस उपाधीक्षक किशोर काळे यांना दिलेत. पोलीस ठाण्यातील CCTV कॅमेऱ्यांचे फुटेज पाहिल्यानंतर रमेश पाटील यास मारहाण झाली नसल्याचं निष्पन्न झालंय. सध्या रमेश पाटील यांच्यावर उपचार सुरू असून डॉक्टरांनी त्याला वारंवार फिट येत असल्यानं दोन्ही पायात थकवा आल्यानं अशक्तपणा असल्याचं सर्टिफिकेट दिलेलं आहे. त्यामुळे पोलिसांकडून मारहाण झाल्याची चर्चा ही अफवाच ठरलेली आहे.